नमस्कार मित्रांनो, मी advocate Yuvraj Shelake, Kolhapur district bar association येथे प्रॅक्टिस करत असून मित्रांनो, थोडंसं आपण कायदेशीर अधिकाराविषयी बोलत आहोत. मित्रांनो, समाजामध्ये समाज हा घडत असताना अनेक प्रकारच्या गुंतागुंती असत असतात आणि ह्या गुंतागुंती सोडवण्याबरोबरच जसं माणसाला अन्न, वस्त्र, निवारा याची गरज असते, तसंच ह्या कल्याणकारी राज्यामध्ये अन्न, वस्त्र, निवाऱ्याबरोबरच कायद्याची तरतूद केलेली असते आणि कायदा हा समाजासाठी असतो आणि समाजानं त्या पद्धतीनं कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या हे पाळणं गरजेचं असतं. तर ह्या कायदेशीर तरतुदी किंवा कायदेशीर अधिकार म्हणजे नेमकी काय? एखाद्या मालमत्तेत तुम्हाला असणारे तुमचे संरक्षण, हक्काबाबतचे संरक्षण जे कायद्यानं तुम्हाला दिलं जातं त्यालाच कायदेशीर अधिकार असं म्हटलं जातं. आता हे संरक्षण देत असताना महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. ह्यामध्ये वेगवेगळ्या अनेक प्रकारचे संरक्षण पाहायला मिळतं. आपण जर बघितलं आता मित्रांनो, साधारण आपल्याला सर्वसाधारण अधिकार कुठले आहेत, विशेष अधिकार कुठले आहेत, सकारात्मक अधिकार कुठले आहेत, नकारात्मक अधिकार कुठले आहेत, स्वमालकीबाबत जी आपली मालमत्ता असते त्याबाबत आपल्याला कुठले कुठले अधिकार आहेत, दुसऱ्याची मालकी हक्काबाबत असतील किंवा मालमत्तेबाबत असतील तर त्यांना कुठले कुठले अधिकार दिलेले आहेत, परिपूर्ण अधिकार कुठले आहेत, अपूर्ण अधिकार कुठले आहेत, अशा पद्धतीचा अनेक प्रकारचा अधिकार मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतात. त्या बाबतीत जर आपण बघितले, खाजगी अधिकार कुठले आहेत किंवा वैयक्तिक अधिकार कुठले आहेत, वारसानं आलेले हक्क कुठले आहेत किंवा बिगर वारसाने येणारे अधिकार कुठले आहेत, जगाविरुद्ध असणारे अधिकार कुठले आहेत किंवा व्यक्तीविरुद्ध असणारे अधिकार कुठले आहेत, असे अधिकाराचे वेगवेगळे प्रकार यामध्ये आपल्याला दिसून येत असतात. आणि मेन उद्देश हा शासनाचा होच असतो की जे काही व्यक्ती असतील त्यांना संरक्षण देऊन त्यांचा अधिकार बाधित ठेवणे, चांगल्या पद्धतीनं त्यांचं संरक्षण देणे. आता समजा एखाद्या अधिकाराविरुद्ध किंवा एखाद्या मालमत्तेबाबत कुठलाही वाद निर्माण झाल्यानंतर त्या व्यक्तीला न्यायालयामार्फत न्यायदानाचं काम केलं जातं आणि त्याचे अधिकार हे संरक्षित करण्याची आपल्याकडे कायदेशीर प्रथा आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे हे अधिकार कायद्यानं आपल्याला दिलेले असतात. त्याचबरोबर कर्तव्य आणि जबाबदार अशा काही गोष्टी असतात ज्या कायद्यामध्ये तरतुदीत किंवा भारतीय संस्कृतीत बसत नाही, त्यांना बेकायदेशीर गोष्टी असं म्हटलं जातं. आणि कायदेशीर गोष्टी ज्यांना समाजानं किंवा संस्कृतीनं मान्यता दिलेली असते अशाच अधिकारांना कायदेशीर अधिकार म्हटले जाते. आणि ह्या अधिकाराचे वेगवेगळे प्रकार आहेत. वेगवेगळी मालमत्ता असेल किंवा जे काही राईट्स असतील ते आपण कायद्याच्या दृष्टिकोनातून अंमलबजावणी करून घेत असतो. असंच माझ्या चॅनलला पाहत राहावे, सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करावे, शक्यतो व्हिडिओ आवडल्यास कमेंट करावे आणि लाईक पण करावे. धन्यवाद.